नांदूर शिंगोटे गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या कणकोरीसह पाचगाव पाणीपुरवठा योजनेतून जंतू मिश्रित पाणीपुरवठा होऊ लागल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पाणीपुरवठा समितीच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे हा प्रकार होत असल्याने सामान्य नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. दूषित पाणी पुरवठ्याची तक्रार नमुन्यासह थेट पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्याकडे करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी या योजनेत वापरण्यात आलेली पाईपलाईन फुटल्याने त्याद्वारे दूषित पाणी पुरवठा होत आहे. जलशुद्धीकरणासाठी TCL पावडरचा वापर होत नसून सर्वत्र पाणी टंचाई असताना या ठिकाणी पुरेसा पाणी पुरवठा उपलब्ध असूनही दूषित पाणी पुरवठा होत असल्याबाबत ग्रामस्थ नाराज आहे. पाचगाव पाणी पुरवठा योजनेच्या देखरेखीसाठी स्वतंत्र समिती असूनही त्याकडे त्या समितीचे दुर्लक्ष होत असल्याने गाव व परिसरात साथीचे आजार पसरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यासाठी 1 लाख लिटर क्षमतेची या ठिकाणी पाण्याची टाकी असून सुमारे 6000 लोकांना त्यातून पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो. पिण्याच्या पाण्याच्या शुद्धीकरणाच्या मूलभूत प्रश्नाकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे सदरील योजनेच्या पाईपलाईनच्या दुरुस्त्या करून गावाला शुद्ध पाणी पुरवठा करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. SN न्यूजसाठी प्रकाश शेळके.
पाणी पुरवठा योजनेत होणारा पाण्याचा दूषित प्रभाव, होणाऱ्या अळ्या, पाणी पुरवठा योजनेअंतर्गत पाण्यात रोज वारंवार अळ्यांचं साम्राज्य वाढत आहे. तरी वरिष्ठ पातळीवर BDOशी बोललो असता त्यांनी उडाउडीचे उत्तर देतो व 57 लाखाची पाणी पुरवठा योजना फिल्टर याच्याशी दुर्लक्षित करून सरळ नांदूर शिंगोटेसह पाचगाव पाणी पुरवठा लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार चालू आहे. यास ज्या लोकांवर काही होणाऱ्या आरोग्यावर होणारा परिणाम यासाठी सदर ग्रामपंचायत व पाचगाव पुरवठा समिती, त्यानंतर जिल्हा BDO हे जबाबदार राहतील. अधिकारी आहे ते म्हणतात की जे तुमचे पाचगाव पुरवठा योजनेवर अध्यक्ष समिती आहे त्यांच्याशी बोलून हे त्यांचं काम आहे. तरी पाण्यामध्ये TCL आलम याचा वापर होत नसून 40 रुपयाचा जार घेणे परवडणे बरं नाही. ज्याची आवक आहे तो 40 रुपयाचा जार घेऊन पाणी पिऊ शकतो. आणि यावर कारवाई नाही झाल्यास विश्वरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समिती अध्यक्ष, तालुका अध्यक्ष सुरेशभाऊ कुचेकर हे आंदोलन छेडण्यास तयार आहे. तरी यावर त्वरित विचार न केल्यास वरिष्ठ पातळीवर याचा अर्ज पुरवठा करून सुरेश कुचेकर तालुका अध्यक्ष लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संघटना हे आंदोलन छेडण्यास तयार आहे.